शिक्षक समन्वय संघाचा हुंकार आंदोलनाचा आजचा 11वा दिवस. 11वा दिवसाच्या पार्श्वभूमीवर आज मंत्रालयीन स्तरावर इथे बसलेल्या बांधवांना आणि घरी बसलेल्या बांधवांना या संदर्भातलं महत्त्वाचं नेमकं हालचाल काय आहे, मंत्रालय स्तरावर आपल्या संदर्भातल्या मागणीची पूर्तता कुठपर्यंत आली आहे आणि ही पूर्तता करत असताना नेमकी आता कोणत्या बाबीची गरज भासते, अशा अनेक गोष्टींचा उहापोह माझ्या समवेत प्राध्यापक संतोष वाघ सर हे माझ्या समवेत मंत्रालयात उपस्थित होते. खरं तर तिथली परिस्थिती पाहता डोळ्यासमोर अंधार उभा राहत आहे. अशा अनेक गोष्टींचा सखोल उल्लेख आदरणीय संतोष वाघ सर आपणासमोर मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. दिनांक 16 ऑगस्टपासून शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून हुंकार आंदोलन आपण आझाद मैदान या ठिकाणी सुरू केलं. हुंकार शिक्षकांचा, हुंकार हक्कासाठी हे आपलं ब्रीद आहे. आज 26 ऑगस्ट 2024, आज 11वा आंदोलनाचा दिवस जरी असला तरी एक महत्त्वाचा दिवस म्हणूनही आपण या दिवसाची आठवण काढतो. तो दिवस म्हणजे 26 ऑगस्ट 2019ला याच आझाद मैदानवर कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या आंदोलनावर लाठीचार्ज केला गेला आणि त्या लाठीचार्जमध्ये प्रथम पहिली लाठी खाल्लेला जो आमचा सहकारी बांधव आहे सचिन भोपळे सर, आज ते दिवंगत झालेले आहेत. अशा या दिवंगत सरांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्याचबरोबर या आंदोलनामध्ये ज्या सहभागी लढवय्ये सहकारी होते त्या सर्व सहकाऱ्यांना नमन. आजपर्यंत आपल्याला 2 टप्पे आंदोलनाचे मिळाले आहेत. आताच माझे सहकारी मान्य KP sir, Kamble sir, Arjunkar sir, आमचे जे सहकारी या ठिकाणी आपण आंदोलन आपण लावलं आहे, यांनी या गोष्टीची तुमच्या समोर सर्व बांधवांना विनंती केली आहे की अजूनही परिस्थिती आपल्या हातात आहे.
नेमकं 12 जुलै 2024 पासून घोषणा झाली सभागृहामध्ये की तुमचा टप्पा वाढ आम्ही देणार आहे. जून 2024 पासून तर डिसेंबर 24 पर्यंत एरियस आम्ही देणार आहे. त्या पद्धतीनं राज्यामध्ये आपण आंदोलनं केली, प्रत्येक जिल्हा स्तरावर आंदोलनं केली, विभाग स्तरावर आंदोलनं केली, उपोषणं केली. प्रत्येक आंदोलनकर्त्याचा, आंदोलन करणाऱ्या लोकांचा आदर आहे, परंतु तरीही शिक्षण खात्याकडून ज्या पद्धतीनं सांगितलं जात होतं आपल्याला की तुमचं काम होणार आहे, GR काढणार आहोत, आम्ही तुम्हाला न्याय देणार आहोत, त्या पद्धतीनं आपण 13 ऑगस्टपर्यंत हे आंदोलन, हुंकार आंदोलन सुरू करण्याच्या आधी शासनाला आपण काय केलं होतं, सांगितलं होतं की आमचा 13 ऑगस्टपर्यंत जर शासन आदेश निघाला तर आम्हाला आंदोलन करण्याची गरज नाही. परंतु शासनाच्या स्तरावर तशा कुठल्याही हालचाली झालेल्या नव्हत्या. फक्त प्रस्ताव शिक्षण खात्याकडून तयार झालेला आहे एवढं सांगण्यात येत होतं. म्हणून आपण 16 ऑगस्टपासून हुंकार आंदोलन सुरू केलं. आंदोलन सुरू कोणी केलं? काही लोकांचा आक्षेप असते यांनी सुरू केलं, त्यांनी. आंदोलन आपण सुरू केलं. समन्वय संघ हा तुमच्या आपल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांनी हक्कासाठी बांधलेली मोठ आहे. हे एक हक्काचं व्यासपीठ आहे. आपल्या संघटना अनेक असतील, त्या जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर, राज्य स्तरावर आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून काम करत आलो, काम करत राहणार. आपला कुठल्याही संघटनेला विरोध नाही, कारण समन्वय संघाच्या माध्यमातून प्रत्येक संघटनेनं इथं घाम गाडलाय, रक्त गाडलेला आहे आणि त्या संघटनेच्या लोकांनी आपण हा जे काही 20चा 40चा टप्पा मिळवला तो आपण मिळवला. पुन्हा एकट्यानं कधी मिळवला असं कोणी म्हणत नाही, आम्ही म्हणत नाही. आताही जे काही आपल्या समोर जे काही टप्पा वाढचं जे काही आता आपण म्हणत आहे टप्पा वाढ शासन देणार आहे, तो टप्पाही आपणच घेणार आहे. पण आजची मंत्रालयातली परिस्थिती जसं KP सरांनी सांगितलं तशी भयावह आहे. शिक्षण खात्याकडून अर्थ खात्याकडे अजूनही प्रस्ताव गेलेला नाही. विषय असा झालेला आहे की शिक्षण खात्यानं एका महिन्यापासून प्रस्ताव तयार केला. पहिल्या वेळेस अर्थ खात्याकडे प्रस्ताव सादर करायचा होता, अर्थ खात्याने त्याच्यामध्ये सूचना केल्या, दुसऱ्या वेळेस सूचना केल्या, आता तिसऱ्या वेळेस अर्थ खात्यानं सूचना केलेल्या आहेत. त्या पद्धतीनं प्रस्ताव बनवण्याचं काम आणि पुणे संचालक कार्यालय स्तरावरून माहिती मागवण्याचं काम शिक्षण खात्याकडून केलं गेलेलं आहे. म्हणजे विषय हा आहे की एखाद्याला जर शिक्षा करवण्याचं जर ठरवलं, एखाद्या विद्यार्थ्याला जर सांगितलं की उद्या युनिफॉर्ममध्ये यायचं तू, तर तो युनिफॉर्ममध्ये आला म्हणजे समाधान असायला पाहिजे. पण तू मग फुल बाईचं शर्ट आणलं, हाफ बाईचं का आणलं नाही, तू बूटच का घातला नाही, तू बेल्टच का घातला नाही, तू शर्टिंगच का केली नाही, तू प्रेस करूनच का कपडे आणले नाही. तुम्ही सूचना पहिले काय केली होती की युनिफॉर्ममध्ये ये, तो युनिफॉर्ममध्ये आला, एक्सेप्ट करायला पाहिजे ना. मग अर्थ खात्याला ज्या आता 3-3 4-4 वेळ ज्या काही अर्थ खात्या सूचना देत आहे, या सूचना जर प्रथमदर्शनी पहिल्याच वेळेस जर शिक्षण खात्याला दिल्या असत्या तर शिक्षण खात्याने त्याची पूर्तता केली असती. म्हणजे शिक्षण खात्याला आपला प्रस्ताव जो टप्पा वाढची सभागृहात माननीय शिक्षण मंत्री मोदयांनी घोषणा केली त्याची पूर्तता करणं आहे, त्यांना देणं आहे. परंतु अर्थ खात्याकडून ज्या काही सूचना केल्या जातात त्या सूचनेची पूर्तता करता करता आज आपले या ठिकाणी आंदोलनाचे 11 दिवस झाले.
बांधव, आज जर आपल्याला न्याय घ्यायचा असेल तर तुम्हाला कोण काय म्हणते यापेक्षा तुमचं मन काय म्हणते, तुमचं मन निश्चित ग्वाही देणार आहे की या ठिकाणी जे आपण प्रत्येक वेळी आंदोलन केलं पहिल्या टप्प्याचं 20साठी, 40साठी, 60साठी, त्या आझाद मैदानाच्या आंदोलनातूनच आपल्याला तो टप्पा मिळाला. आणि सर्वच्या सर्व बांधव जे आहेत ते समजदार आहेत, कोणी कोणाला काही सांगत नाही. बरेचसे बांधव जे आहेत ज्यांचं नाव सांगलं जात होतं ते बांधव आता ट्रेनमध्ये आहेत, ते येणार आहेत, उद्या येणार आहेत. म्हणजे समन्वयक जे आहेत त्या समन्वयकामध्येही काही कुठल्या प्रकारचा भेद आहे अशातला भाग नाही. सर्व समन्वयक जे आहेत ते एकत्र आहेत. आणि समन्वयक म्हणजे कोण? समन्वयक म्हणजे तुम्ही आम्ही. इथं लढणारा जो माणूस आहे या व्यासपीठावरून या आझाद मैदानावर हक्कासाठी टप्पा वाढसाठी लढणारा माणूस जो आहे तो प्रत्येक जण समन्वयक आहे. त्यामुळे याच्या नावाचं त्याच्या नावाचं काहीही नाही. येणाऱ्या प्रत्येक माणसाचा इथं तोच सन्मान केला जाईल जो पहिल्या आंदोलनामध्ये सन्मान होता. म्हणून कळकळीची विनंती या व्यासपीठावरून करतोय की अजूनही आपल्या हातातून वेळ गेलेली नाही. जास्तीत जास्त 3 ते 4 कॅबिनेट होतील, म्हणजे जवळजवळ 20-25 दिवस आपल्याजवळ आहेत. या 20-25 दिवसामध्ये आपला हक्क आपल्याला मिळवायचा आहे. आणि काहीही झालं तरी शिक्षक समन्वय संघ न्याय घेतल्याशिवाय आझाद मैदान सोडणार नाही. नाही म्हणजे नाही.
समन्वय संघाचा 100% अनुदान, 100% अनुदान, 100% अनुदान, अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचे.